खऱ्या अर्थाने हा प्रश्न पूर्णपणे संपवायचा असेल आपल्याला तर गाळ हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. जी मागणी की भडगाव पुलाची उंची ही वाढवायला पाहिजे, त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी हा प्रपोजल जायला पाहिजे त्या त्या ठिकाणी स्वतः खासदार छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून हे कसे पुढे नेता येईल ह्याच्याकडं मी सुद्धा.
छत्रपती संभाजीराजे यांनी आज चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात पूर आलेल्या गावांना भेट दिली. तसेच विजेच्या धक्क्याने मृत पावलेल्या परिवारांचे सांत्वन देखील करण्यात आले. यावेळी चंदगड विधानसभेच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर, अमर चव्हाण, गोपाळराव पाटील, डॉक्टर रियाजभाई समंजे देखील उपस्थित होते. आजच्या या दौऱ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
हेक्टरी खर्च आम्हाला थोडं त्याच्यापेक्षा जास्त आहे आता.
भाताचा मला वाटतं साधारण 600 रुपये गुंठ्याला खर्च आहे.
कशाला?
भाताला एकरी 25,000.
होय.
शेताला जादा आता काय?
हे काय म्हणजे नुकसान भरपाईच्या अपेक्षेवर जीवन जगण्यात राम नाही आहे. फक्त याच्यात एकमेव एक आता हे म्हणतात तसं गाळ हा आमचा सगळ्यात हिरण्यकेशी नदीवरचा तरी सगळ्यात मोठं जर हे काय असेल तिथं आमच्या इथं कुठं तुम्हाला एक सांगू का इथली परिस्थिती, जसं चंदगडमध्ये कुठेतरी इमारती बांधल्या नदीकडला किंवा काय केलं असं आमच्या इथं कुठेही नाही. म्हणजे ह्याचं एकमेव एक कारण असेल की गाळ, कारण का ह्या वर्षी झालेला पाऊस, 19ला झालेला पाऊस, 21ला झालेला पाऊस जर तुलनात्मक विचार केला, हा ह्याला गाळच हा एक.
आता गाडीत चर्चा झाली त्याप्रमाणे की गडहिंग्लज, चंदगड, आजरा हा पूरग्रस्त जिथं जिथं पूर आले तिथं हा दौरा आम्ही आखलेला आहे. या मिनिटाला आम्ही भडगावला आलो होतो आणि भडगावमध्ये सुद्धा जसं चंदगडमध्ये वेगळ्या अडचणी आहेत तशा गडहिंग्लजला वेगळ्या अडचणी आहेत. इथं भडगावमध्ये तर प्रामुख्याने आणि बहुतांश सगळ्याच ठिकाणी गाळ हा सगळ्यात प्रमुख मुद्दा आहे. आणि हा गाळ कसा काढता येईल, कशी परवानगी मिळू शकते आपल्याला, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल किंवा केंद्राच्या माध्यमातून असेल, हे गाळ काढण्याची परवानगी कशी देता येईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण ह्याच्याकडं लक्ष केंद्रित करणार आहोत. पंचनामा तो भाग एक प्रक्रियेचा भाग आहे, त्याच्यात तर आम्ही लक्ष घातलेलंच आहे. पण लाँग टर्मच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने हा प्रश्न पूर्णपणे संपवायचा असेल आपल्याला तर गाळ हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. तिथं पुलांचा अनेक ठिकाणी विषय, भडगावचा पुलाचा विषय असेल. आता मला अनेक ग्रामस्थ लोकांनी सांगितलं की जो 83ला जो पूर आला होता, मग त्याच्यानंतर 2019ला आला, आत्ता आला, तर 83ला एवढा भयानक पूर असतानासुद्धा तरी एवढा फटका बसला नव्हता जेवढा आत्ता 2019ला आणि आत्ता बसला. आणि त्याला कारणच हे गाळ आहे. 20-20 फूट, 25-25 फूट गाळ हा तिथे येऊन साचलेला आहे. पण ते युद्ध पातळीवर समिती स्थापन करून किंवा युद्ध पातळीवर कसं काढता येईल या दृष्टिकोनातून आमचं सगळ्यांचं नियोजन राहील. मी छत्रपती शाहू महाराजांची, जे आपले खासदार आहेत, या जिल्ह्याचे नेते सतीश पाटील असतील, त्यांच्या कानावर सुद्धा मी विषय घालेन आणि स्वतः मी सुद्धा ह्याच्यावर लक्ष घालून हा सामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे, प्रामुख्याने शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सुटतील यात माझं लक्ष राहील. आणि ह्या गडहिंग्लजसारख्या भागात किंवा ह्या पूर्ण ह्या तीन तालुक्यात, प्रामुख्याने दोन तालुके चंदगड आणि गडहिंग्लजमध्ये की जी अजून रेड लाईन किंवा ब्लू लाईन जी ठरलेली नाही, तिथं आपल्याला स्थलांतरसुद्धा अनेक लोकांचं करायचं आहे. त्याच्यावर सुद्धा ते नुसतं एकदा नावं घेतले पण ते त्याची फाईल कुठं पुढं हललेली नाही, ह्याच्याकडे सुद्धा लक्ष आम्ही सगळ्यांनी केंद्रित करायचं ठरवलेलं आहे.
राजे, भडगाव पुलावर पाणी आल्यामुळे मागील 8 ते 10 दिवस गडहिंग्लज ते चंदगडचा जो हा संपर्क तुटला होता. आज तालुकाभर सातत्याने सगळ्यांची हीच मागणी होत आहे की भडगाव पुलाची उंची वाढावी.
नाही, बरोबर आहे.
कारण शेतकऱ्यांचं बऱ्याच प्रमाणात दुधाचं असून द्या, भाजीपाल्यांचं नुकसान होत आहे.
तो मुद्दा एकदम सगळ्यांचा, शेतकऱ्यांचा, तिथल्या परिसरातल्या सगळ्या लोकांचा मुद्दा एकदम रास्त आहे. आणि ते पूल एकदम म्हणजे एकदा पुलावर पाणी आलं तर सगळा विषयच कट होतो. म्हणजे दररोजचं जे आपल्याला रहदारी असेल किंवा व्यवहाराच्या दृष्टिकोनाने अनेक गोष्टी असतात, त्या सगळ्या बंद होतात. किंवा हॉस्पिटलच्या दृष्टिकोनातून अत्यावश्यक गोष्टी लागतात त्या बंद होतात. आणि म्हणून सगळ्यांची मागणी आहे की भडगाव पुलाची उंची ही वाढवायला पाहिजे. त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी हा प्रपोजल जायला पाहिजे त्या त्या ठिकाणी स्वतः खासदार छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून हे कसे पुढे नेता येईल ह्याच्याकडे मी सुद्धा पाठपुरावा करेन.